नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. लहान मुलांना सतत काहीतरी खायला हवं असतं किंवा आपल्याला सुद्धा चहाबरोबर काहीतरी दोन घास हवे असतात, म्हणून आपल्याकडून बिस्किट्स किंवा बेकरी प्रोडक्ट्स खाल्ले जातात, परंतु त्यामुळे शरीराला अपायच जास्त होतो. म्हणूनच आज आपण मधल्या वेळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा चहाबरोबर खाण्यासाठी पाहतोय करायला सोपी, खायला सोयीस्कर, सर्वांच्या आवडीची खुसखुशीत मसालेदार मेथी स्टिक. मेथी स्टिक करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला चार वाट्या मैदा घ्यायचा आहे आणि हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. शिवाय वाटीमध्ये मैदा भरताना आपल्याला तो दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. वजनानं म्हणाल तर हा पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मैदा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन वाट्या मैदा आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ असंही प्रमाण घेऊ शकता. मैद्याची मेथी स्टिक करताना आपल्याला खूप कष्ट पडत नाही, म्हणजे ही कणिक मळून घेताना आपल्याला खूप वेळ मळत बसावी लागत नाही, तरीसुद्धा आपली मेथी स्टिक अगदी खुसखुशीत होते. म्हणून आज आपण मैद्याची मेथी स्टिक करतोय. आपला मैदा चाळून झाला. आता यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचे. पाव वाटी रवा, दोन चमचे बेसन पीठ आणि अर्धी ते पाऊण वाटी कसुरी मेथी घालायची. अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे, म्हणजे चव छान येते. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला हलक्या हातानं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जिरं, ओवा, हिंग हे जिन्नस पाचक आहेत. काळी मिरीमुळे चव छान येते आणि हळद आणि तिखट लाल मिरची पावडरनं रंग छान येतो. जिरे आणि काळी मिरी यांची आपल्याला अगदी बारीक पावडर करायची नाहीये, तर हे दोन्ही जिन्नस थोडेसे गरम करून थंड करून घ्यायचे आणि अर्धवट ठेचून घ्यायचे. सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी तेल घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे आज तेल गरम न करताच तेलाचा वापर करतोय, कारण आपल्याला मेथी स्टिक खुसखुशीत करायची, कुरकुरीत करायची नाहीये. जर आपण तेल कडकडीत गरम करून घेतलं ना तर आपली मेथी स्टिक कुरकुरीत होईल, खुसखुशीत होणार नाही. आणि हे पहा, पिठामध्ये तेल मिक्स करताना अशा प्रकारे दोन्ही हातांचा वापर करायचा आहे, म्हणजे पिठाच्या अगदी प्रत्येक कणाला तेल लागतं आणि आपली मेथी स्टिक खुसखुशीत होते. पाहताय ना तुम्ही, सगळे जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर रंग किती सुरेख आलाय. आणि हे पहा, सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे मुटका तयार व्हायला हवा. अशा प्रकारे मुटका तयार झाला म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे असं समजावं. जर अशा प्रकारे मुटका तयार नाही झाला तर आणखीन दोन टेबलस्पून तेल यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तसं तर मेथी स्टिक खुसखुशीत होण्यासाठी आपण यामध्ये पाव वाटी रव्याचा वापर केलाच आहे, परंतु बेकिंग पावडरमुळे मेथी स्टिकला आतून छान जाळी पडते. आता यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे आणि पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला हे पीठ खूप सैलसुद्धा मळायचं नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा मळायचं नाही आहे. एक वेळ आपली कणिक थोडीशी घट्ट मळली गेली तरीसुद्धा चालणार आहे, परंतु खूप सैल होता कामा नये.
म्हणजे या कणकेची पोळी लाटताना आपल्याला खूप कष्ट पडता कामा नयेत. पोळी अगदी सहज लाटली जाईल इतपतच आपल्याला ही कणिक सैल मळायची आहे. हे पहा, अगदी दहा मिनिटांमध्येच आपली खूप घट्ट ना खूप सैल अशी कणिक मळून झालेली आहे. आता यावर आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि ते सगळ्या कणकेला लावून घ्यायचं आहे आणि कणकेवर झाकण ठेवून ही कणिक आपल्याला कमीत कमी पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत कणिक मुरते तोपर्यंत आपण मेथी स्टिक तळून झाल्यानंतर तिच्यावर भुरभुरण्यासाठी एक पावडर लागते, ती मसाला पावडर तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर कसुरी मेथी, अगदी पाव चमचा मीठ आणि दोन चमचे साखर घालायची आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. हे पहा, आपली पावडर तयार झाली आहे. रंग पहा किती सुरेख आला आहे. आता ही पावडर आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायची आहे. हे पहा, पंधरा मिनिटांनंतर आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे आणि पहिल्यापेक्षा थोडीशी सैलसुद्धा झाली आहे, मऊ झाली आहे. आता पुन्हा एकदा ही कणिक आपल्याला एक अर्धा मिनिट मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर या एकूण कणकेपैकी आपल्याला मोठ्या सफरचंदा एवढा एक गोळा घ्यायचा आहे. गोळा अशा पद्धतीने हातावर थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि त्याची पोळपाटावर गोल गरगरीत पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटण्या अगोदर पोळपाटाला आणि लाटण्याला थोडंसं अगदी किंचितसं तेल लावून घ्यायचं आहे. तसं तर आपण या पिठामध्ये, या कणकेमध्ये भरपूर तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपली पोळी चिकटणार तर नाहीच आहे, परंतु खबरदारी म्हणून आपण थोडंसं तेल लावून घेतोय. आणि आपल्याला ही पोळी लाटताना थोडीशी जाडसरच म्हणजे साधारणतः अर्धा सेंटीमीटर इतक्या जाडीची लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली पहिली पोळी लाटून झाली आहे. पोळी लाटताना अजिबात त्रास झालेला नाही आहे, अगदी सरसर लाटली गेली आहे. आता पोळी लाटल्यानंतर हे पहा, फिरकीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीनं या पोळीला उभे काप द्यायचे आणि याची रुंदी आपल्याला बोटांच्या आकारा एवढीच ठेवायची, खूप मोठी ठेवायची नाहीये. आता उभे काप देऊन झाल्यानंतर पोळपाट फिरवून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला आडवे काप कापून घ्यायचे आहेत. परंतु सगळ्या मेथी स्टिक एकसारख्या आकाराच्या व्हायला हव्यात म्हणून हे पहा, पोळीच्या चारही बाजूंचा जो अनइवन भाग असतो ना तो आपल्याला अशा पद्धतीनं कट करून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता मात्र हे काप आपल्याला तीन भागांमध्ये करायचे आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवा की हे काप आपल्या बोटांच्या आकाराचे व्हायला हवेत, त्यापेक्षा मोठे नकोत. अशा प्रकारे सगळ्या पोळीला काप दिल्यानंतर प्रत्येक स्टिकला अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं तीन तीन छेद करून घ्यायचे. अशा प्रकारे छेद दिल्यानंतर काय होतं तर आपली स्टिक फुगत नाही, त्यामुळे ती लूज पडत नाही, खुसखुशीत होते. दोन ते तीन घाणे तळले जातील इतपत मेथी स्टिक आपल्याला अशा पद्धतीनं एकदम कट करून ठेवून द्यायचे आहेत. एवढं सगळं करेपर्यंत हे पहा, मेथी स्टिक तळण्यासाठी मी एका कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. ते गरम झाले का ते पाहूया. त्यासाठी या कणकेचा अगदी डाळी एवढा छोटासा गोळा तेलामध्ये सोडायचा आहे. हे पहा, गोळा हळूहळू वर येतो, एकदम वर येत नाहीये. याचा अर्थ आपलं तेल मध्यम तापलेलं आहे, आपल्याला असंच तेल गरम हवं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि एक एक स्टिक या तेलामध्ये हळूवारपणे सोडायची आहे. मेथी स्टिक तेलामध्ये सोडल्यानंतर तेलाचं तापमान हळूहळू कमी होत जातं, ते कमी होऊ नये म्हणून आपण गॅसची फ्लेम आत्ता मोठी करतोय.
ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या एकदम झाऱ्यामध्ये घेऊन तेलामध्ये सोडतो ना, त्या पद्धतीनं या मेथी स्टिक तेलामध्ये सोडल्या तरीसुद्धा चालणार आहे. एक एक सोडण्याची गरज नाही आहे. आपला पहिलाच घाणा आहे म्हणून सुरुवातीच्याच घाण्याला फक्त आपल्याला असं करायचं आहे, नंतर तुम्ही तसं करू शकता. मेथी स्टिक तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच तिला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. हे पहा, एका मिनिटानंतर या मेथी स्टिक तेलावर तरंगून वर येतील. आपल्याला आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि या मेथी स्टिक हलवायला सुरुवात करायची आहे. हे पहा, मेथी स्टिक जेवढ्या तुम्ही झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं एकसारख्या हलवत राहाल ना, तेवढ्या त्या सगळ्या बाजूंनी एकसारख्या शेकल्या जातील, तळल्या जातील आणि त्यांना रंग पण एकसारखा येईल. मेथी स्टिक आपल्याला खूप मंद आचेवर सुद्धा तळायच्या नाही आहेत आणि मोठ्या आचेवर सुद्धा तळायच्या नाही आहेत, मध्यम आचेवरच तळून घ्यायच्यात. हे पहा, सात ते आठ मिनिटांनंतर आपल्या मेथी स्टिक तळून झालेल्या आहेत, त्यांचा रंग बदलला आहे आणि तेलाचे बुडबुडे देखील कमी झालेले आहेत. याचा अर्थ आपल्या मेथी स्टिक आजपर्यंत खमंग तळल्या गेलेल्या आहेत. आपल्याला या मेथी स्टिकचा रंग याच्यापेक्षा डार्क करायचा नाही आहे, कारण आपण तेलातून काढल्यानंतर देखील यांचा रंग डार्क होणार आहे. आता एक चाळणी अथवा ताट घ्यायचे आणि त्यामध्ये अशा प्रकारे टिश्यू पेपर ठेवायचा आणि त्यावर आपल्याला या मेथी स्टिक काढून घ्यायच्यात, म्हणजे अतिरिक्त तेल पेपर शोषून घेईल. मेथी स्टिक काढून घेतल्यानंतर आपण मिक्सरवर जी मसाला पावडर तयार केली ना, ती थोडी थोडी यावर भुरभुरायची. सगळ्या मेथी स्टिकला हातानं लावून घ्यायची आहे. मेथी स्टिक गरम असतानाच ही पावडर आपल्याला या स्टिकला लावून घ्यायची आहे. थंड झाल्यावर ती व्यवस्थित शोषली जाणार नाही, लागली जाणार नाही. मेथी स्टिकला खरी चव येते ना, ती ही मसाला पावडर भुरभुरल्यानंच. इथून पुढील सगळ्या मेथी स्टिक आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर खमंग खरपूस तळून घ्यायच्या आहेत आणि त्यावर अशा प्रकारे पावडर भुरभुरून घ्यायची आहे. मधल्या वयाच्या छोट्या छोट्या भुकेसाठी ही मेथी स्टिक खूप चांगला पर्याय आहे. चहाबरोबर ब्रेड, टोस्ट, खारी हे बाहेरचे बेकरी प्रॉडक्ट खाण्यापेक्षा आपण स्वतः तयार केलेली ही मेथी स्टिक केव्हाही पौष्टिकच. मेथी स्टिक पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यात भरून ठेवायची, म्हणजे ती महिनाभर काय संपेपर्यंत अगदी आरामात टिकते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खुसखुशीत मसालेदार मेथी स्टिक एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.